महाखनिज वाळू उत्खनन आणि खरेदी विक्री योजनेअंतर्गत ठेकेदाराकडून मर्जीतल्या खरेदीदारांची ओळखपत्र बनवून नव्वद टक्के उपसलेली वाळू ही त्यांनाच विकली जाते. इतकंच नव्हे तर वजनात फेरफार करून रोज सुमारे दोनशे ब्रास रेती चोरून त्यातून अंदाजे सात लाखापेक्षा जास्त विक्री केली जाते, असा आरोप आमदार प्रताप सरनाईक यांनी केला आहे. ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघातील गायमुख या ठिकाणी महाराष्ट्र राज्य प्रशासनातर्फे महाखनिज वाळू उत्खनन आणि खरेदी विक्री या योजनेअंतर्गत तेथील स्थानिक सर्वसामान्य नागरिकांसाठी वाळू उत्खनन आणि खरेदी विक्री करण्यात येते. वाळू उत्खनन आणि खरेदी विक्री करण्याकरता शासनातर्फे टेंडर काढण्यात आलं असून त्याचा ठेका देण्यात आलेला आहे. मात्र ठेकेदाराच्या मनमानी कारभारामुळे आणि भ्रष्टाचारामुळे या योजनेचा सर्वसामान्य जनतेला काहीच उपयोग होत नसल्याचं आमदार सरनाईक यांनी निदर्शनास आणलंय. त्यांनी केलेल्या आरोपानुसार सदर योजनेतून वाळू ऑनलाईन खरेदीसाठी ओळखपत्र बनवून देण्यात आलंय. मात्र त्याचा फायदा ठेकेदाराच्या ओळखीच्याच काही ठराविक लोकांची ओळखपत्र बनवून त्यांचेच ट्रक तिथे सकाळ, दुपार, रात्रीच्या वेळेला वाळू खरेदी विक्री करत आहेत. तसंच दिवसाला वाळू उत्खनन करून उपसलेली नव्वद टक्के वाळू ही जवळपास त्याच त्याच ओळखपत्रधारकांना दिली जाते. स्वतः ठेकेदार देखील घोडबंदर गाव इथे रेती संचय करत असून या योजनेचा फायदा फक्त ठेकेदाराच्या ओळखीच्या ठराविक मंडळींनाच देऊन आर्थिक स्वार्थ साधण्यासाठी या योजनेचा उपयोग करत असल्याचा आरोप प्रताप सरनाईक यांनी केला आहे. तसंच ट्रकमध्ये कमी वाळू भरून वजन काट्यावर वजन करून नंतर पुन्हा अधिकची वाळू भरली जाते. नंतर वजन न करता ट्रक सोडले जातात. म्हणजेच आधीच कमी भावात मिळत असलेली वाळू अजून कमी भावामध्ये जास्त प्रमाणात लाटली जात असून रोज जवळपास दोनशे ब्रास रेती चोरून त्यातून अंदाजे सात लाखापेक्षा जास्त विक्री केली जाते, असं सरनाईक यांचं म्हणणं आहे.